धडगाव तालुक्यातील घाटली जिल्हा परिषद गटात विविध विकास कामांचे भूमिपूजन व उद्घाटन सोहळा आमदार आमश्या पाडवी यांच्या हस्ते संपन्न झाला आहे. दिनांक 9 नोव्हेंबर रोजी झालेल्या कार्यक्रमात खालील विकास कामांचा शुभारंभ करण्यात आला आहे. निगदी जिल्हा परिषद शाळेचे नवीन इमारत बांधकाम, खामला जिल्हा परिषद शाळेची इमारत बांधकाम, घाटली नवीन अंगणवाडी इमारत बांधकाम, केली नवीन अंगणवाडी इमारत बांधकाम, केली नवीन अंगणवाडी इमारत बांधकाम, हाकडी केली नवीन अंगणवाडी इमारत बांधकाम तसेच आकडी केली येथे नव्या ट्रान्सफॉर्मरचे उद्घाटन आमदार पाडवी यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमात शिवसेना नेते विजू पराडके, जिल्हा प्रमुख गणेश पराडके, माजी जिल्हा परिषद सदस्य रवींद्र पराडके, माजी पंचायत समिती सभापती हिराताई पराडके, उपसभापती भाईदास अत्रे, युवा सेना जिल्हा प्रमुख योगेश पाटील, जळगाव नगराध्यक्ष धनसिंग पावरा, तालुका प्रमुख संदीप वाळवे, पंचायत समिती सदस्य दिलीप पाडवी, वाण्या पाटील तसेच ग्रामपंचायत सरपंच, सदस्य, नगरसेवक आणि शिवसेनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी भारतीय जनता पक्षातील काही कार्यकर्त्यांनी शिवसेना पक्षात प्रवेश करून पक्ष बळकटीस हातभार लावला. कार्यक्रमानंतर आमदार आमश्या पाडवी यांनी उपस्थितांशी संवाद साधत तालुक्यातील सर्व भागात विकास कामे गतिमान व्हावीत हा माझा प्रयत्न राहील असं सांगितले. प्रतिनिधी प्रवीण चव्हाण, Maza Maharashtra News, नंदुरबार.